नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिवसेना उद्धव ठाकरेंचीच सर्वात मोठी बातमी. राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव यांनी मोठा दावा केलेला आहे. महाराष्ट्रातील निवडणुकीदरम्यान खरा मुद्दा हा असली शिवसेना आणि राष्ट्रवादी कोणाची हा होता. ज्यावेळी पाचव्या टप्प्यात मुंबईतील मतदान पार पडले त्यावेळी तर ते स्पष्ट झाले की खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे. या निवडणुकीत मुख्यमंत्री शिंदे पिछाडीवर होते, तर असली राष्ट्रवादीच्या मुद्द्यावर देखील शरद पवारांचा गट हा आघाडीवर होता, असे राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव यांनी म्हटलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या निवडणुकीत कोणाचा विजय होईल? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. ठाकरे गटाला शिंदे गटापेक्षा जास्त जागा मिळतील का? तसंच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गट बाजी मारेल का? कमेंटमध्ये कमेंट करा. आपण योगेंद्र यादव यांच्या मताशी सहमत आहात का? नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.